नमस्कार मित्रांनो, Learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थ व सांख्यिकी निकालाच्या बद्दल बोलणार आहोत. अन्वेषक गट क म्हणजे इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सी या पदासाठी ज्या विद्यार्थ्यांना कागद पडताळणीसाठी म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं आहे अशा विद्यार्थ्यांची लिस्ट जाहीर झालेली आहे. पी डी एफ सहित नावांची यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामुळे त्यामध्ये कोणाची नावे आहेत आणि इतर सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. चला तर आता इन डिटेल आपण माहिती घेऊया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच अशा भरतींचे नोटिफिकेशन्स अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण पाहू शकतो इथे लिस्ट प्रदर्शित झाली आहे, लिस्ट जाहीर झाली आहे, परंतु अजूनही तुम्हाला इतर ज्या गोष्टी आहेत म्हणजे तुमचं टाईम, लोकेशन, डेट हे अजून फिक्स झालेलं नाही आहे की अजून कुठे होणार आहे ते अजून जाहीर झालेलं नाही आहे. फक्त आता लिस्ट झाली जाहीर झाली आहे ते आपण बघणार आहोत. तर इथं दिलं आहे Directorate of Economic and Statistic list of candidate qualified for document verification post. Post कुठली आहे तर इन्वेक्स इन्व् इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सी ही पोस्ट आहे. इथे तुम्हाला रोल नंबर, रजिस्टर नंबर आणि नेम दिला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला लिस्ट चेक करायचं आहे की तुम त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही. अशा प्रकारे इथे फोर पेजेसचं तुम्हाला इथे पी डी एफ दिलं आहे. तर हे इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सी या पोस्टसाठी आहे. ह्यामध्ये तुमचे नावे असले तुम्हाला नक्की चेक करायचे आहे, लवकरात लवकर चेक करायचे आहे. मित्रांनो, याचं पी डी एफ तुम्हाला माझ्या telegram चॅनलवर भेटून जाईल. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन माझ्या telegram चॅनलमध्ये ॲड होऊ शकतात आणि हे पी डी एफ पाहू शकतात. मित्रांनो, अशा प्रकारे आपण लिस्टमध्ये कोणाची नाव आहेत कागद पडताळणीसाठी त्याची माहिती घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काय डाऊट्स असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.